नमस्कार, मी दिगंबर शिंदे, एकवृत्त न्यूज चॅनल संपादक, नांदेड. मित्र हो, देशामध्ये अतिशय नैसर्गिकरित्या वेगवेगळ्या साधन संपत्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यासोबतच ज्या पद्धतीनं जगणं करून घेतो, परंतु त्याही पुढे जाताना गाढविणीचं दूध हे कशा पद्धतीनं मुलांना असेल, आजारी व्यक्तीला असेल, कशा पद्धतीनं पोषक आहे, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी विठ्ठलराव वलेपवाड आपल्या सोबत आहे. ते या ठिकाणी या गाढविणीच्या दुधाचं महत्व काय आहे याविषयी आपल्याला अ, माहिती देणार आहेत.
काय ना, दूध आहे तीन तीनशे रुपये माप आहे. लहान बेळाला, लहान छोट्या माणसाला, मोठ्या लेकराला, मोठ्या माणसाला पोट दुखणार, पोटातला होईना, खोकला होईना, पडसा होईना, अलर्जी होईना, कफ होईना, लिंबून होईना, वाय होईना, वात होईना, फार बेमारीला काम करते दूध गाडींचं.
अच्छा, आता तुम्ही मुखेड तालुका या भागातून आलात.
हा.
आता एक
मुखेड तालुका आमचं गाव बिळी आहे, मुखेड तालुका आहे, जिल्हा नांदेड आहे.
ओके ओके अ, दिवसभरातून किती एखादी कमाई होती आपली या?
हा. आता साहेब याचं काय कोवा दोन हजार, तीन हजार, चार हजार पासून होते याचं.
ओके ओके असे काही उदाहरणं आहेत की ज्या दुधाच्या माध्यमातून की विठ्ठलरावजी आम्हाला या आमच्या लेकराला किंवा आमच्या रुग्णाला अ, दूध दिलं, त्यातून फायदा झाला किंवा लाभ मिळाला, असं काही?
हा. नाही नाही, लाभ आहे साहेब, शंभर टक्के लाभ आहे.
ओके,
याचं काही अलर्जी असू द्या, खोकला असू द्या, पडसा असू द्या, कोणत्याही बेमारीला काम करते ना.
अच्छा,
मोठ्या माणसाला काही कफ असेल, दम असेल, फेफरा असेल, याला चांगल्यासाठी कामाचं आहे.
ठीक आहे, ठीक. हे होते विठ्ठलराव वल्लेपवाड, जे की ज्यांनी गाढविणीच्या दुधाच्या माध्यमातून होणारी फायदे याविषयी त्यांनी माहिती दिली. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी M I D C CIDCO Nanded, Digambar Shinde.